मुंबईतील टँकर मालकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मुंबई वॉटर टँकर असोसिएशन आजपासून बेमुदत संपावर आहे. मुंबई महापालिकेनं खासगी विहिरींवर केलेल्या कारवाईच्या विरोधात हा संप पुकारण्यात आलाय. अनेक हॉटेल्स, उंच इमारती, झोपडपट्ट्या आणि metro, bullet train, coastal road सारख्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा पाणीपुरवठा यामुळे प्रभावित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईमधील टँकर मालकांनी हा आक्रमक पवित्रा घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर या टँकर चालकांच्या या आक्रमक पवित्रामुळे आता अनेक क्षेत्र ही प्रभावित होण्याची शक्यता आहे, कारण सध्या बांधकाम व्यवसाय देखील सुरू असून बांधकाम सुरू आहेत, यावर देखील याचा परिणाम होऊ शकतो. तर या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी.
टँकरद्वारे मुंबईमध्ये दोनशे एम एल डी पर्यंतचा पाणी पुरवठा केला जातो. उद्यापासून टँकर असोसिएशननी पुकारलेल्या संपामुळे मुंबईमध्ये सरासरी दोनशे एम एल डी इतका पाणी पुरवठा जो आहे याचा तुटवडा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मोठमोठे हॉटेल असतील, उंच उंच इमारती असतील, झोपडपट्ट्या असतील, याचसोबत मुंबई मेट्रोचे काम असेल किंवा बुलेट ट्रेनचं काम असेल, त्याचसोबत कोस्टल रोडचं काम जे आहे यावर देखील या पाणी पुरवठ्याचा परिणाम जो आहे तो पाहायला मिळणार आहे आणि या पायाभूत सुविधांवर देखील याचा इम्पॅक्ट जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. दरम्यान उद्यापासून पुकारलेल्या या संपावर नेमकं राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण या संपूर्ण संपाचा फटका जो आहे तो कुठेतरी सामान्य मुंबईकरांना बसताना देखील पाहायला मिळणार आहे. त्यासोबत टँकर असोसिएशनच्या वतीनं अशी देखील मागणी केली जाते आहे की राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांनी दोन्ही सरकारनी मिळून यावर काहीतरी तोडगा त्वरित काढावा अशी मागणी देखील आता टँकर असोसिएशनकडून करण्यात येते आहे. सर्वसामान्य मुंबईकरांना याचा फटका बसू नये यासाठी देखील काही उपाययोजना केल्या जातात का हे देखील पाहणं आता तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
त्यांचं जे गाईडलाईन्स आहे ना, त्याच्यातर्फे दोन अटी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आम्ही नाही पूर्ण करू शकत. पहिली म्हणजे दोनशे स्क्वेअर मीटर जागा ही बोरवेलच्या आजूबाजूला असली पाहिजे. ती कुठली आम्ही जे पाणी भरतो ते सोसायटीमध्ये भरतो किंवा लँड ओनर असेल त्याच्या जागेवर भरतो, तर तिकडे कोणाकडे दोनशे स्क्वेअर मीटर जागा नसते. आणि दुसरं, तुम्ही टँकर बाहेर भरायचे नाही, टँकर प्रिमायसेसच्या आतच भरायचे. तर प्रिमायसेसच्या आतमध्ये स्वतःला त्यांना पार्किंग करायला सोसायटीच्या कार ओनरला पार्किंग करायला जागा नसते, तर आमचे टँकर कसे पार्क होणार?